मस्त झोपलेले आहेत. बैल आलेले आहेत दुसरी गावातून, पण ते काय आता पूर असल्यामुळे देवता येणार नाही, पूर जास्तच आहे. आवाज ऐकला? मधुर आवाज हा कधीतरी ऐकायला भेटतो, कारण हा पक्षी जास्त करून जे मोठे मोठे डोंगर आहेत त्या डोंगरामध्ये वस्ती करतो. मॉर्निंग मित्रांनो, आज सकाळपासून पाऊस जोरदार आहे. आज काय शेतीचं काम कसं होईल काय समजत नाही, कारण की पाऊस एकदम जोरात आहे, चिखल धुवून नेण्याची शक्यता आहे. आणि बाकी तर बघू शकता व्ह्यूज मॉर्निंगचा. आणि सकाळ सकाळी आपल्या बाबांनी काय बनवायला लावले आहे तुम्हाला दाखवत आहे. फणसाची गऱ्याची साईज एवढी मोठी आहे मित्रांनो. जस्ट मी खातो आणि निघतो कामानिमित्त. मित्रांनो भरपूर शेतीचे कामे आहेत, पाऊस पण पडतच आहे आणि आपण फणस खाऊ. हा बघा एवढा मोठा फणस, एक नंबर चव आहे. ह्या बिया आहेत त्या आता पाणी उभेल काय नेऊन लावायच्या. असंच करायचं मंडळी, तेव्हा तर आपल्याला फळ वगैरे खा भेटतील. ह्या ज्या बिया आहेत त्या नेऊन लावायच्या मस्तपैकी. येत्या चार पाच वर्षामध्ये ते पण फणस आपल्याला मस्त देतील. आपलं न्यू ट्रॅक्टर आहे पण पेट्रोल संपलेलं आहे, तर त्याला घेऊन यायला लागेल. तर आता आपण घेऊन जात आहोत बैल आमचे नांगर झुपण्यासाठी, कारण मंडळी आज पाऊस जबरदस्त आहे आणि आता नांगर झुपणार आहे बाबा आणि मी. तर चला, बाकी तर इथे मस्त आहे आमची बसलेली बैल.
इथे सोडलेले आहेत.
आणि आमचा न्यू छोटू हा बघा कसा आहे, मस्त एकदम. तर ह्याचे नाव आहे मंडळी करण, आईने ठेवलं करण करण. तर जेवढे आपली बैल आहेत त्यांची सगळ्यांची नावं आहेत, नावाने हाक मारतो आणि ती येतात मस्त. तर आमचं छोटू करण आहे, छोटू बघा ना किती सुंदर असं. चला घेऊन जाऊया काजल्या. आणि हा आहे परीस, ह्यांची जोडी आहे. चल वा. काजल्या आणि परीस, काळा आहे काजल्या आणि जो भुरा आहे तो परीस आहे. तर बाबा काय नांगर आणून देऊ काय? नांगर रेडी झाला आहे. एक नजर आपण काल जे शेत लावलं होतं तिकडे जाऊन येऊया. ह्या शेतामध्ये बाबांनी सोडून दिलं चिखल करायचं आणि डायरेक्ट ह्याच्यामध्ये घेतलं. ह्याच्यामध्ये का नाही घेतलं असेल मित्रांनो, त्या शेतामध्ये पाणी भरपूर साचतं कारण ते एकदम सारणीच्या जवळ आहे. तर त्यातलं पाणी घेऊन ह्याच्यामध्ये नंतर लावला येईल, लावता येईल. हा एक इथे दुसरा नांगर मोडला डायरेक्ट इथे हलीस नाही इथेच बाबांनी सोडून दिला. तर बघा मित्रांनो कसं मस्त लगेच ताव जीव घेतलेला आहे. कालच लावला आणि आज ताव जीव घेतला कारण पाणी सतत आहे. आणि ह्या साईडला शेताकडे लक्ष द्या मंडळी, पूर्ण शेते पाण्याने फुल भरलेले आहेत. तर <laughs> याच्यामध्ये आता मासली खूप भेटणार आपल्याला, कारण हा जो शेतातलं पाणी डायरेक्ट नदीमध्ये जाते आणि त्यातून खूप मासे येतात. हे आपलं फणसाचं झाड आहे छोटूसं, आणि फणस बघ किती आहेत अजून लागलेले, इथे पण आहेत आणि ह्या साईडला पण इकडून. आणि हे बघा इथे किती आहेत फणस, भरपूर असे फणस आहेत अजून सुद्धा. एक सांगायला गेले तर मित्रांनो सगळ्यांचे फणसे संपले असतील आणि आपल्याच आहेत अजून तरी.
पाणी थांबायला तयार नाही, आम्ही नांगर सोडला. आता दादाच्या घरी जात आहे. हे बघा कशी छोटी छोटी पिल्ले.
नांगर असा समजत पण नाही होता, असा खांदा होता ना
हम्म
तो असा होता आणि असा इकडं खूप होता आणि असे दोन खांदे आणि एवढाच नाही बार खांदे दिसा दिसतो आणि त्या बुडाच असा उभा होता असा असा ना याला तो असं त्यांना दुसरा फुटेल दिसा असं एक होता एवढे खांदा.
बुडाचा हे खालतं होता.
हा ना ये असं एक खांदा तर काय समजे नाही नांगर जसा
हम्म मस्त बनला आपण ना नांगर,
चांगला झाला तो.
एक नंबर नांगर. नाही चोपना
कारण कसं काय.
भारी चोपन चोप मस्त काय.
हम्म.
शेवटी गावठी मिस्त्री ना, उडानवाले मिस्त्री. दादाने मस्त नांगर बनवलेला आहे आणि चोपणं घर वगैरे चोपण्यासाठी. तर आमचे मोठा दादा आणि आमचे बाबा मिस्त्री आहेत, लाकडी मिस्त्री, घर वगैरे बांधायला जातात, तर मस्त काम करतात. आणि आता मी जात आहे माशी बघण्यासाठी, चढलेले आहेत का नाही ती. फडर पाण्या पडर पाण्या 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 र शेत माझ लयता नेलं चातकावानी. मासे चढलेले आहेत मल्याची. पाणी जास्त असल्यामुळे काय आपल्याला एवढी दिसत नाही. मस्त झोपलेले आहेत. आपण हे पान घरट्याच्या वरती ठेवू, त्याच्यामुळं मित्रांनो त्या पिलांना प्रोटेक्शन भेटणार, पावसाचं पाणी त्याच्यावर पडणार नाही. अगोदरच ठेवलेलं आहे, पण ते कसं मंडळी पाण्यामध्ये राहून राहून कुजतं, तर आपण न्यू पान ठेवलंय. आणि आपल्या शेतावर अनेक प्रकारचे घरटे आपल्याला दिसतात आणि पिले वगैरे नंतर काढतात, पण आम्ही त्याला हातसुद्धा लावत नाही. तसेच ते पक्षी काढून ना उडून जातात रानामध्ये.
काय बाबा कोणी खाल्लेस मोठा?
आता सुरुवात केलं हे, आता चालू राबवला.
मग इकडची ओळख खणून ठेवला हा. चला मास्यावर मंडळी. बाई गेली निघूत,
आता पण वॅट करून टाकला.
झापा व्याट केला. बाबा जात आहे जाळं घेऊन ना शेतात टाकून ठेवेल. मी जातो शेंडेला मासे पकडण्यासाठी. मी हाताखाल पकडणार आहे. अगोदरच ताई गेलेली आहे मंडळी. मासे तर चढलेले आहेत दिसतात, पण आता जाऊन ना रिझल्ट बघायला लागेल. बाबा तिकडे जाऊन जाळं टाकून ना परत येईल आणि मी जाणार तिकडे. सत्रे टाकून चेक करायचं पाण्याची किती गती आहे ते. पाणी अजून जबरदस्त आहे, त्याच्यामुळं काय मासे इकडे पण सेम पोझिशन आहे. आमची ताई अगोदर आली, पण काय बोलते माशाचे काय ताल नाही, पाणी जास्त असल्यामुळे. आवाज ऐकला, मधुर आवाज हा कधीतरी ऐकायला भेटतो, कारण हा पक्षी जास्त करून जे मोठे मोठे डोंगर आहेत त्या डोंगरामध्ये वस्ती करतो, कधीतरी अशा जागी येतो. तर खूप आवाज त्याचा मधुर असतो मंडळी. आणि फायनली आपण ऐकलं सुद्धा, फक्त एकदाच ऐकायला भेटला. टिटाऊ खडे होळाशी आपण पोहोचलोय आणि पूर बघा कसा आहे. मामा तिकडूनच आहे, मामाला बोलते कमराच्या वरती पाणी येतं आणि त्यांचे ढोरं बघा ह्या साईडला आलेले आहेत आणि काय ढोरं अजून येत आहेत. बैल आलेले आहेत दुसरी गावातून, पण ते काय आता पूर असल्यामुळे देवता येणार नाही, पूर जास्तच आहे.
मंडळी, मी इथून निघालोय आणि पूर्ण गोल राऊंड आलोय. इथेच आलो परत, कारण मित्रांनो आपल्याला माशी भेटली नाही. मासे तर खूप चढले आहेत आणि पाणी जास्त असल्यामुळे मासे काहीच मिळालेले नाही आहेत मंडळी. झिरो माशी मी घेऊन आलोय मित्रांनो. व्ह्यूज दाखवत आहे, आहे ना सुंदर व्ह्यूज, एक नंबर. आज मात्र काम एकदम हळूहळू झालंय, पाणी आता थांबलाय, आता काम खूप करणार आपण. तर बाकी तर हा जो राब आहे तो जवळपास दोन तीन दिवस अजून पुरणार. जर सतत पाणी असेल तर लांब होणार, चारशे पाच दिवस होतील. आज काय पाऊस थांबायचे नाव नाही घेत, एवढा पाऊस आहे रात्रीपासून पूर्ण दिवस आणि आता जवळपास संध्याकाळचा टाइम होत आलाय, पण पाऊस काय थांबायचे नावच नाही घेत.
आता देव नाही तो. आता आता चल.
हे बघा इथं आवडलंय. आता चला आपण आंघोळीला जाऊया. स्टॉप केलेला आहे हवायला. हे बघा अशा आवलंय. Good evening everyone. आज पाऊस खूप होता, त्याच्यामुळं थोडंसं आवलंय आणि ट्रॅक्टरसुद्धा हिंडवलंय. खूप मजा आली फर्स्ट टाइम ट्रॅक्टर हिंडवायला. आणि आता पाणी चालूच आहे. आमची ताई पाणी पिण्यासाठी घेऊन जात आहे घरी आणि वहिनी अगोदरच गेली. व्ह्यूज बघा. आणि संध्याकाळच्या टायमाला ज्या देडक्या आहेत त्या आरडायला सुरुवात केलेल्या आहेत. हे बघा कसे आरडतात. आपण पोहोचलोय आपल्या घरी. हा बघा असा माहोल आहे.
चला गायज, हा ब्लॉग थांबूया. संध्याकाळ झालेली आहे एकदम, पाऊस पण एकदम थांबलाय. तर परत भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.